अहमदाबाद विमान अपघातात सायबर हल्ल्याची भीती आता व्यक्त करण्यात आली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांकडून ही शंका उपस्थित करण्यात आली आहे. विमानांचं मेंटेनन्स आणि इंजिनिअरिंग संदर्भात हे राऊतांकडून शंका उपस्थित करण्यात आली आहे. विमान दुर्घटनेनंतर एकाही मंत्र्यांच्या चेहऱ्यावर दुःख दिसत नाही अशी टीका सुद्धा संजय राऊतांनी यावेळी केली.
सिव्हिल एव्हिएशन क्षेत्र जगातलं त्याला पडलेलं कोड आहे. तीस सेकंदामध्ये घडलं कसं? एकाच वेळेला दोन इंजिनं बंद पडली कशी? कोणी सायबरच्या माध्यमातून ही हायजॅक केली का? असे अनेक प्रकार समोर येत आहेत. पण शत्रू राष्ट्राकडून जे सायबर हल्ले होत आहेत, सायबर हल्ले आपल्या देशावर, ती अत्यंत गंभीर गोष्ट आहे. आपली यंत्रणाच ठप्प केली जाते, मिलिटरी यंत्रणा ठप्प केली जाते जगभरात अनेकदा. या सगळ्याचा तपास एजन्सी जर करत असेल तर त्याच्यावरती आता फार चर्चा करणं योग्य नाही. दुर्दैवानं तीनशे पेक्षा जास्त लोकांना प्राण गमवावे लागले. मंत्री पहा ना, काल मंत्री त्या मृत्यूच्या ढिगारावरती उभे राहून ज्या पद्धतीनं वागत होते त्याला रील बनवणंच म्हणतात. त्यांच्या कोणाच्याही चेहऱ्यावरती दुःखाचा लवलेश दिसत नव्हता. आम्ही अजूनही अस्वस्थ आहोत. महाराष्ट्रातले वीसच्या आसपास लोक मरण पावले आहेत. अर्थात तीनशे लोकांचं दुःख आम्हाला आहे, पण आमच्या आसपाससुद्धा माणसं मृत्यू पावलेत या विमान अपघातामध्ये. पण सरकारला फार मोठा धक्का बसलाय किंवा सरकारच्या डोळ्या डोळ्याच्या कडा ओलावल्या आहेत असं या क्षणी तरी दिसत नाही.
ह्या आता सगळ्या वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. आपलं शेजारचं शत्रू राष्ट्र पाकिस्तानवाले पण काही ना काही बातम्या सोडायला लागलेले आहेत, काही पण बरळायला लागलेले आहेत. आता ही गोष्ट केंद्र सरकारने फार गांभीर्याने घेतलेली आहे. प्रत्येक जण आपापल्या परीनं रंगून रंगून बातम्या सांगतायत, त्याला असं वाटलं आणि त्याला तसं वाटलं. तर खरी वस्तुस्थिती लोकांच्या समोर ठेवावी अशी माझी आपल्याला हात जोडून कळकळीची नम्र विनंती.